नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ही जानकी ऋषिकेशला बोलते की अहो तुम्ही जर आपल्या ओवीसमोर असं घरच्यांविषयी बोलत राहिले तर तिच्यावर काय संस्कार होणार आहे तो सांगा ना मला तुम्ही, असं पण इकडे ही आपली जानकी ऋषीला बोलते. त्यावर ऋषी बोलतो की हे बघ जानकी, माझी ओवी कधीच अशी वाईट वागणार नाहीये, कारण मला ओवीसुद्धा तुझ्यासारखीच होणार आहे हे पण मी तुला सांगतो, असं पण हा ऋषिकेश या जानकीला सांगतो. कधी पण योग्य वेळ यायची कधीच वाट बघायची नसते, तर ती आणावी लागते आणि ती वेळ मी आता आणणार आहे, बघ तुला मी दाखवून देतो, असं पण आता ऋषिकेश या जानकीला सांगतो. अगं हा ऋषिकेश रणदिवे बोलत नाही तर करून सुद्धा दाखवतो, असं पण इकडे ऋषिकेश या जानकीला बोलतो. तर जानकी ही खाली बघत असते. त्यानंतर आता ऋषिकेश बोलतो की हे बघ, इथून पुढे मी जे काही करेल ना ते स्वतःच्या जीवावर करणार आहे, तुझ्यासारखं नाही, असं पण आता इकडे हा ऋषी जेव्हा जानकीला बोलतो त्यावेळी जानकी बोलते की माझ्यासारखे नाही म्हणजे नेमकं काय, असं पण आता जानकी या ऋषीला बोलते. त्यावेळेस आता इकडे ऋषी हा जानकीकडे बघतो. अगं ज्यांनी आपल्याला अन्नाला तरसवलं त्यांच्याकडून तू शेत उसणं घेतलं, काय गरज होती तुला ते शेत उसणं घ्यायची, असं पण आता इकडे हा ऋषी या जानकीला बोलतो आणि बोलतो की तुला काही वाटलं मला माहीत नाही, मला सर्व माहीत झालेलं आहे, असं पण आता इकडे ऋषी जानकीला बोलतो. त्यावर इकडे असं बघायला मिळतं की आता आजीबाई घरात बसलेले असतात. आजीबाई ह्या सुमित्राला बोलतात की मला तर खूपच भूक लागली का सुमित्रा, काय करावं आता, कधी जेवायला मिळणार आहे आपल्याला, असं पण इकडे ही आजी सुमित्राला बोलते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की सुमित्रा ही विचारच करत असते, तर सुमित्रावर ही आजी खूप ओरडते आणि बोलते की अगं तू एवढा विचार कसला करते सुमित्रा. तर आता इकडे ही सुमित्रा बोलते की अगं आई, मला माझ्या ओवीचीच खूप आठवण येते, ओवीचाच खूप विचार माझ्या डोक्यामध्ये फिरतो. अगं ओवीने सर्व घडलेला प्रकार तिच्या आईवडिलांना सांगितला असेल आणि ज्यावेळेस ऋषीला आणि ओवीकडून हे सर्व सत्य समजलं असेल त्यावेळेस त्यांना काय वाटलं असेल गं, असं पण आता इकडे सुमित्रा ही या आजीला सांगत असते. असं बघायला मिळतं की आता इकडे ही ऐश्वर्या सारंगला घेऊन इकडे घरी येते, दोघे ऑफिसमधून घरी येतात. त्याच वेळेस आता इकडे सारंगची अवस्था खूप डेंजर बघण्यासारखी झालेली असते. तर आता इकडे सुमित्रा व आजीबाई लगेच उठतात आणि बोलतात की अरे सारंग, काय झालं तुला, तुझी अवस्था काय झाली. तर आता इकडे ऐश्वर्या लगेच बोलते की अहो नशीब आई तुमचं असं समजा की सारंगची तुम्हाला अशी अवस्था झालेली दिसते, असं पण ही ऐश्वर्या या सुमित्राला सांगते. त्यानंतर आता इकडे ऐश्वर्या बोलते की अहो मला वाटलं की ते ओवीला मी जे घराबाहेर काढलं त्याचा राग अजूनही तुमच्यावर असेल म्हणून. आता इकडे सुमित्रा ही ऐश्वर्यावर खूपच भडकते. आता इकडे ही ऐश्वर्या बोलते की अहो आई तसं नाही, त्या ऋषिकेशला ऑफिसमध्ये येऊन काय गरज होती असं तमाशा करायची, सतत आमचा अपमान करत असतात ते, काय गरज होती सारंगचा तिथे एवढा येऊन अपमान करायची, असं पण ऐश्वर्या ह्या आईंना सांगते. तर हा सारंग रडत असतो. तेवढ्यात आजीबाई बोलते की गुंडी गुंडी काय झालं गुंडी तुला. आता इकडे ही ऐश्वर्या सारंगला बोलते की सारंग, तुम्ही जर असं लपून ठेवलं कसा आईंचा विश्वास बसेल सांगा ना मला. असं पण आता इकडे ही ऐश्वर्या आपल्या सुमित्राला सांगते आणि बोलते की बघा काय गरज होती त्या ऋषिकेश दादाला ह्या सारंगला ऑफिसमध्ये येऊन बोच करायची, बघा कसं बोच करलंय ते. असं पण ही ऐश्वर्या आता या सुमित्राला सांगते. सुमित्रा व आजीबाई तर आपल्या तोंडालाच हात लावतात. असं बघायला मिळतं की आता जानकी व ऋषिकेश दोघे एकमेकांशी बोलत असतात. जानकी ऋषिकेशला बोलते की मला त्या सयाजीरावाला अद्दल घडवायची म्हणजे घडवायचीच. त्यावेळेस आता इकडे हा ऋषिकेश बोलतो की जानकी, मला तुला एक शब्द सांगायचा, तू त्या सौमित्राच्या शेतीमध्ये अजिबात नांगर चालवायचा नाही म्हणजे नाही. असं पण आता हा ऋषिकेश या जानकीला सांगतो. तू जर माझं ऐकलं नाही ना तर हा ऋषिकेश तुझ्यासोबत इथून पुढे कधीच नसेल, असं हा ऋषिकेश जानकीला बोलतो. तर जानकी बोलते की आजपर्यंत कधीच मी एकटीने हे सर्व काही केलेलं नाही आहे, आपण दोघं बरोबरीनेच ही लढाई जिंकत आलो आहे आणि तुम्ही असं अंग काढून का घेताय, असं ही जानकी ऋषिकेशला बोलते. आता हे असं बघायला मिळतं की इकडे दुसरीकडे ही ऐश्वर्या ह्या सुमित्राला सांगते की अहो तो ऋषिकेश ऑफिसमध्ये आला आणि त्याने सारंगच्या कानाखाली मारली, बघा काय अवस्था करून ठेवली माझ्या सारंगची. असं ही ऐश्वर्या जेव्हा सुमित्राला सांगते तेव्हा आजी तर आपल्या तोंडाला हात लावतात. इकडे सुमित्रा लगेच या सारंगजवळ येते आणि सारंगला बोलते की सारंग, तुझ्या कानाखाली मारली ऋषिकेश दादाने, असं पण इकडे आता ही सुमित्रा ह्या सारंगला विचारते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता ही ऐश्वर्या खूप रडण्याचं नाटक करू लागते आणि बोलते की बघा माझ्यावर कुणी विश्वास ठेवतं का, तुम्हाला सारंगच्या तोंडातून ऐकायचं ऐका, सांगा जे काही ऑफिसमध्ये घडलं ते सर्व आईंना सांगा, असं ऐश्वर्याही सारंगला सांगते. आता सारंग लगेच सुमित्राकडे बघतो, आजीबाईसुद्धा ऐकत असतात. इकडे सारंग लगेच आता नेमकं काय बोलावं हे सारंगला समजत नसतं. त्यानंतर इकडे ऐश्वर्या बोलते की मला कळतच नाही हो काय करावं ते, तुमच्या भावना किती दुखावतात हे सर्व मला समजतं, असं पण ही ऐश्वर्या आता सारंगला बोलते. त्यावर आता सारंग बोलतो की आई काय करू गं मी. हो आता कुठेतरी सारंगने कंपनी हातामध्ये घेतली होती आणि सर्व स्टाफसुद्धा या सारंगला खूप काही मानत होता, परंतु ऋषिकेशने सर्व काही आमची तिथे लायकीच घालून टाकली, असं पण इकडे ही ऐश्वर्या रडतच या सुमित्राला सांगते. नंतर ही नीच ऐश्वर्या बोलते की आई ते तर जाऊ द्या, ऑफिसमधील सर्व काही फाईल्स फाडून टाकल्या आणि सारंगला तर मारलं तर मारलं, परंतु वरून माझ्या अंगावरती सुद्धा धावून आले, असे पण ऐश्वर्या ह्या सुमित्राला जेव्हा सांगते तर आता सुमित्रा आपल्या छातीला हात लावते. इकडे आजीबाई सुद्धा बोलतात की काय काय हे ऋषिकेशनी काय करून ठेवलं, त्यांना काही दिलं नाही ना, त्यामुळे त्यांचा युगो आडवा आला आणि त्यांनी आमच्यावर राग काढला, बाकी काही नाही, असंही सुमित्रासमोर आता ऐश्वर्या बोलत असते. आणि ऐश्वर्या आता ह्या ऑफिसमधून आल्यावर खूपच सारखी बडबडत असते, खूपच बावळटसारखी तेच तेच बोलत असते. काय करणार आता इकडे ही सुमित्रा तर ह्या ऐश्वर्याकडे बघत राहते आणि त्याच वेळेस आता सुमित्रा ह्या या ऐश्वर्याला बोलते की काय करावं, माझं डोकं बंद पडलंय. आता इकडे ही ऐश्वर्या बोलते की मला सांगा, सारंगचा जर ऑफिसमध्ये एवढा मोठा अपमान झाला तर आपल्या सारंगला कुणी ऑफिसमध्ये मान देईल का, असं पण आता इकडे ही ऐश्वर्या या सुमित्राला सांगते.
त्यानंतर आता इकडे ही आजीबाई लगेच बोलते की जरी पण माझ्या सारंगच्या कानाखाली मारलेली असली ना तरी पण ते वाईट फळं इथेच भोगतील, खालीच त्यांना ही फळे भोगावीच लागतील असे पण आता इकडे ही आजीबाई बोलत असते. तर सुमित्रा ही आजीकडे बघत राहते. आजी या सुमित्राला सांगतात, अगं तू आता तरी डोळे उघड, बघ काय आहे ती जानकी आणि ऋषिकेश, असे पण ही आजी या सुमित्राला सांगते. त्यावेळेस आता इकडे ऐश्वर्या ही सुमित्राकडे बघते आणि बोलते की आता काय आहे, जखमा बाहेर द्यायच्या आणि त्याचा त्रास फक्त आम्ही सहन करायचा, असे पण ऐश्वर्या ही सुमित्राकडे बघत बोलते. असं बघायला मिळतं की आता गुलाबने बैल ह्या जानकीच्या घरी आणलेले असतात, कारण आता नांगर झुंपायचा असतो. तेवढ्यामध्ये आता इकडे आजीबाई हळूच डोकावून बघतात. तर आता इकडे गुलाब आणि जानकी त्या बैलांशी बोलत असताना या आजीबाईला दिसतात. तर आजीबाई हळूच गुपचूप सर्व काही बघत असतात. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आजीबाई तर आपल्या तोंडालाच हात लावते, कारण ते बैलांशी ही जानकी आणि गुलाब दोघे बोलताना आजीबाईंना दिसतात. त्यानंतर आता इकडे जानकी त्या बैलांना बोलते की मी पुरणपोळीचा तुम्हाला पोळ्याच्या दिवशी घाससुद्धा भरवलेला आहे, परंतु आता शेतकऱ्यांच्याच तोंडातला घास पळाला तर काय करणार, मला तुमची खूप मदत हवी आहे, त्यामुळे तुम्ही करताल ना मला मदत, असं पण आता जानकी त्या बैलांशी बोलत असते. तर आता त्याच वेळेस इकडे दोन्ही बैले हळू जानकीकडे बघतात. तर गुलाब तर खूप खुश होतो. गुलाब बोलतो की बघा वहिनी बघा, बैलसुद्धा कसे खुश झाले ते. आता इकडे जानकी तर खूप खुश होते, आजीबाई तर सर्व बघत राहते. गुलाब आता आपल्या जानकी वहिनीला बोलतो की वहिनी तुम्ही नक्कीच शेत नांगरून दाखवणार आणि ही पैन जिंकणार बरं का, असं पण गुलाब आता हे आपल्या जानकी वहिनीला बोलतो. त्यानंतर आता इकडे आजी बोलते की माणसांना तर फितवून झालेलं आहे, आता बैलांना बोलतं करती वाटतं, असं पण ही आजी आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर जानकी त्या बैलांना बोलते की चला आता उद्या भेटूयात आपण, असं ही जानकी आता आपल्या मनाशी बोलते. नंतर हे सर्व घडलेला प्रकार आजीबाई बघते आणि बोलते की आता मला गुंडीला हे सर्व सांगावंच लागेल, असं म्हणत आजीबाई आतमध्ये जाते. इकडे गुलाब तर खूप खुश होतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की ऐश्वर्या ही रूममध्ये असते. आता ऐश्वर्या ही रूममध्ये असून आपल्या हातापायांना बॉडी लोशन लावत असते. तेवढ्यात आजीबाई तिथे येतात. आजीबाई बोलतात की काय गं डास चावले की काय, काय लावते तू हे हाताला, असं पण आजीबाई ह्या ऐश्वर्याला बोलते. त्यानंतर आता इकडे आजीबाई बोलतात की काय लावतेस मग तू हे, तर इकडे ही आपली ऐश्वर्या बोलते की अहो मी ही क्रीम लावते, त्यामुळे त्वचा अगदी यंग असल्यासारखी वाटते, असे पण ही ऐश्वर्या या आजींना सांगते. तर आजीबाई बोलते की आता मी तुला जे काही सांगणार आहे ना त्यामुळे बघ तुझ्या चेहऱ्याचा कलर कसा उडतोय तो. त्यानंतर इकडे आता ही आजी बोलते की जानकी आपल्या बैलांना चारा घालायला आज घरी आली होती. त्यानंतर आता इकडे ऐश्वर्या बोलते की किती जरी काही केलं ना तरी ते बैल जानकीचं काही ऐकणारच नाही, शेवटी बैल हे मालकाचंच ऐकतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की ऋषिकेशचं लक्ष मोबाईलमध्ये असतं, जानकी जवळ उभी असते. ऋषिकेश आता पोहे खात नसतो, तर जानकी बोलते की अहो ही पोहेंची प्लेट तर अजून तशी. तर इकडे हा ऋषिकेश बोलतो की मला भूक नाही आहे. त्यावेळेस आता इकडे ही जानकी बोलते की अहो तुम्ही कुठलाही राग कुठे काढू नका, अन्नावर कधीच राग काढायचा नसतो, पोहे खाऊन घ्या असे जानकी ऋषीला बोलते. त्यानंतर ऋषिकेश बोलतो की आता ओवी शाळेतून आल्यावर मला घरीच थांबावं लागेल, कारण आता माझी बायको आता शेत नांगरायला जाणार आहे असे ऋषी या जानकीला बोलतो. नंतर आता इकडे जानकी बोलते की अहो जरी पण शेत नांगरायचं असलं तरी बैल आपले आहे, शेत आपलं आहे, त्यात काय वावगं आहे एवढं, असं पण जानकी ऋषीला बोलते. त्यानंतर आता इकडे ऋषी बोलतो की अगं जानकी, तुला मी आत्तापर्यंत हजार वेळा सांगितलं त्या घरातील कुणाची मदत आपल्याला नको आहे, कशाला तू खेटायला जातेस त्यांना, तू जर माझं ऐकणार नसशील ना, तू जो काय हा उपक्रम राबवला आहे ना यासोबत मी तुझ्याबरोबर नाही आहे असे पण ऋषी या जानकीला बोलतो. त्यानंतर ही जानकी बोलते की आपण दोघं म्हणजे एक टीम आहोत, आपल्याला कोणी तोडू शकत नाही आहे. त्यानंतर इकडे जानकी या ऋषीला सांगते की सयाजीरावांचं चॅलेंज जर मी जिंकले ना तर ते सयाजीराव आपल्या शेतकऱ्यांना त्रास देणार नाही असे जानकी या ऋषीला सांगते. त्यावर ऋषी लगेच टाळ्या वाजवतो. अगं तुला माहीत नाही तो सयाजीराव मुद्दामून करतो हे सर्व, तुला माहीतच आहे तो सयाजीराव माणूस कसा आहे, तरी पण तू त्यांच्यावर कसा विश्वास ठेवला हेच मला काही समजेना असं पण ऋषी या आपल्या जानकीला बोलतो. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की जानकी ऋषीला बोलते की काही जरी झालं तरी माझा तुमच्यावर खूप विश्वास आहे, तुम्ही मला कधीच एकटीला असं सोडणार नाही आहे, तुम्ही नक्कीच माझी साथ द्याल, माझा माझ्या प्रेमावर खूप विश्वास आहे आणि तुमच्यावर पण खूप विश्वास आहे असे जानकी या ऋषीला बोलते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही जानकी उद्याच्या भागामध्ये शेत नांगरण्यासाठी निघालेली असते. तेव्हा हा सयाजीराव या जानकीला बोलतो की अगं तुला ट्रॅक्टर नाही, बैल नाही, नांगर नाही आणि कशी तू शेत नांगरायला चालली आहे असे पण आता इकडे हा सयाजीराव सर्व शेतकऱ्यांसमोर आपल्या जानकीला बोलतो. तर जानकी आता त्या जमिनीतली शेतातली माती घेते, आपल्या कपाळाला लावते आणि ह्या सयाजीरावाला बोलते की बघा तुम्हाला ही जानकी ऋषिकेश रणदिवे आता कसं शेत नांगरून दाखवते ते असे पण आता इकडे ही जानकी सयाजीरावांना शब्द देते आणि शेत नांगरण्यासाठी सुरू झालेली असते. इकडे हा सौमित्र या ऋषिकेशकडे येतो आणि बोलतो की दादा वहिनी ही शेत नांगरायला गेलेली आहे, तू असं तिला एकटीला सोडू नको, तिला साथ द्यायला जा. तर ऋषिकेश दरवाजा लावून घेतो आणि बोलतो की तू जा इथून, मला नाही तुझ्याशी बोलायचं. त्यानंतर आता इकडे जानकी तर शेत नांगरत असते आणि आता ऋषिकेश दरवाजा उघडतो आणि सरग सलग आता ह्या जानकीला मदत करण्यासाठी इकडे शेतीकडे आलेला असतो. तर मित्रांनो आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.